चानुबाई प्रॉपर्टीज निर्मित कोणार्क ग्रीन पार्क, निसर्गाच्या कुशीत शांत आणि रम्य परिसरात असलेले बारामती phaltan रस्त्यालगतच आणि झपाट्याने विकसित होणाऱ्या पालखी महामार्गाच्या लगत एन ए प्लॉटचा भव्य प्रकल्प कोणार्क ग्रीन पार्क. हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. चला तर मग आपल्या स्वप्नातील घराचे नाते जुळवायला. बुकिंग संपर्क विनोद खाडगे, मोबाईल नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार. हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya News Marathi.
मागील आठवड्यामध्ये जवळपास सात तालुक्यामध्ये अतिवृष्टी झालेली होती. त्याच्या अगोदर दोन तीन दिवस उर्वरित तालुक्यातही पाऊस झालेला होता. जर आपण सातारा जिल्ह्याचा मे महिन्याचा पाऊसकाळ पाहिला तर जवळपास सात ते आठ पट पाऊस झालेला आहे. आणि फलटणचा जर विचार केला तर जवळपास वार्षिक रेनफॉल जेवढा पडतो, पाऊस जेवढा पडतो त्याच्या नव्याण्णव पंच्याण्णव टक्के पाऊस झालेला आहे. आणि तो तीन दिवसामध्ये सलग अतिवृष्टी झाल्यामुळे phaltan तालुक्यामध्ये सर्वच मंडळामध्ये पूर सदृश्य किंवा पूर परिस्थिती निर्माण झालेली होती. मागच्या तीन दिवसापासून पावसाने उघडीप दिलेली असल्यामुळे या कालावधीमध्ये पूरग्रस्त भागाचा सर्वे करण्याचा काम चालू आहे. सर्व यंत्रणा फील्डवर आहे. मी आज स्वतः phaltan तालुक्यातला जो पूरबाधित भाग आहे त्यामध्ये भेट दिलेली होती, पाहणी केलेली आहे. आत्तापर्यंत जे काही सर्वेक्षण झालेलं आहे याच्यामध्ये उन्हाळ्यामध्ये जी भाजीपाला किंवा फळपिकं होती यांचं नुकसान झाल्याचं प्राथम्यानं दिसतंय. नदीकाठचे जे काही पूल आहेत किंवा नदी नदी किंवा ओढ्यावरचे जे पूल आहेत त्याच्या बाजूचे भराव वाहून गेलेले आहेत, काही ठिकाणी रस्ते वाहून गेलेले आहेत आणि काही भागामध्ये शेतं खरवडून गेल्याचं दिसून येतं आहे. आत्ता सर्वेक्षणामध्ये जी काही माहिती आमच्याकडे प्राप्त झालेली आहे, फलटणमध्ये सर्वसाधारणपणे बाराशे ते तेराशे हेक्टरचं नुकसान असल्याचं दिसतंय. जिल्ह्यामध्ये जवळपास ते अडीच हजारापर्यंत जाईल, परंतु सर्वात जास्त नुकसान phaltan तालुक्यामध्ये आहे. ही सर्वेक्षणाची कामं आगामी दोन ते तीन दिवसामध्ये संपणं अपेक्षित आहे. यानंतर शासनाचा जो काही शासन निर्णय सध्याचा आहे त्यानुसार निधीची आपण ताबडतोब बिलं काढू. शासन तहसीलदारांना, जिल्हाधिकाऱ्यांना प्राधिकृत करत आहे, त्याप्रमाणे सर्व बाधित कुटुंब जे आहेत, जे अंशतः घर पडझड झालेली असतील, पूर्णतः घर पडझड झालेली असतील, ज्यांच्या पशुधनाचा मृत्यू झालेला आहे, या सर्वांना मदत शासनामार्फत देण्यात येणार आहे.
सर, साधारण कॉस्टिंग काय, कशा पद्धतीने असणार आहे ते काय ठरले? कारण उपमुख्यमंत्री अजित पवारांनी आता बारामतीमध्ये सांगितलं की ज्यांच्या घरात पाणी शिरलेलं आहे त्याला दहा हजार रुपये देण्यात येतील. कशा पद्धतीने पुढची मदत असेल?
नाही, ते आता माननीय उपमुख्यमंत्री दादांनी सांगितलेलं असेल तर त्याप्रमाणेच होईल. तो शासन निर्णय आज ते काढणं त्यांच्याकडनं अपेक्षित आहे. ते आल्यानंतर त्याप्रमाणे प्रशासन अंमलबजावणी करेल.
आगामी एक तीन चार महिने तरी पाऊस राहणार, कारण परतीचा पण पाऊस इथं असतो त्या
नाही, आपण एक सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे की पावसाळा अद्यापपर्यंत खऱ्या अर्थाने सुरू झालेला नाही.
सुरू नाही झाला.
जून ते सप्टेंबर या कालावधीमध्ये आपल्याकडे पाऊस होतो. आपण आता मेमध्येच आहोत अजूनही, आणि मेमध्ये अनपेक्षितपणे आपल्याला वळवाचा पाऊस जो अपेक्षित असतो त्याच्यापेक्षा जास्त नियमित पावसाळ्यासारखा पाऊस पडलेला आहे आणि त्यामुळे एकाच वेळेस सलग तीन दिवस जास्त पाऊस झाल्यामुळे नदीची, ओढ्यांची जेवढी पाणी वाहून नेण्याची क्षमता आहे त्याच्यापेक्षा जास्त पाऊस झाल्यामुळे पात्राबाहेर पाणी आलं आणि पर्यायाने शेतजमिनीचं, पिकांचं नुकसान झालेलं आहे. आता पावसाळ्यामध्ये पाऊस पडणं आणखी अपेक्षितच आहे. I am डीने पण यावर्षी नॉर्मल रेनफॉल प्रेडिक्ट केलेला आहे किंवा त्याचा अंदाज वर्तवलेला आहे. जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या चारही महिन्यामध्ये पाऊस दर्शवलेला आहे. आपल्या जिल्ह्याचा विचार केला तर आपण महाबळेश्वरपासून तर पूर्वेच्या भागापर्यंत जर विचार केला तर पश्चिमेपासून जसं पूर्वेकडे आपण जातो तसं पाऊस कमी होत जातो. महाबळेश्वर आणि त्या पट्ट्यामध्ये जवळपास सहा हजार मिलीमीटर पाऊस पडतो आणि फलटणमध्ये तर पावणे चारशे मिलीमीटरचा ॲव्हरेज आहे. मानखटावमध्ये पण साधारणतः चारशे सव्वा चारशे मिलीमीटरचा ॲव्हरेज आहे. हे प्रत्येक भागामध्ये वेगवेगळं आहे, त्या प्रमाणात कमी जास्त पाऊस प्रत्येक भागामध्ये होतो. ज्या ज्या वेळेस अतिवृष्टी होते, काही नुकसान होतं, त्यावेळेस शासनाच्या वतीनं त्या नुकसानाची भरपाई करण्याचा प्रयत्न केला जातो, सर्वेक्षण केलं जातं आणि आर्थिक मदत दिली जाते. निश्चितपणे मी सर्व नागरिकांना आश्वस्त करू इच्छितो की सर्वेक्षणाचं काम आम्ही लवकरात लवकर पूर्ण करण्याच्या सूचना कृषी विभाग, महसूल विभाग आणि ग्रामविकास विभागाच्या ग्रामस्तरीय कर्मचाऱ्यांना दिलेल्या आहेत. ते संपल्यानंतर लगेच तातडीने मदत पोहोचवण्याचं काम करण्याचा प्रयत्न केला जाईल. धन्यवाद.
Thank
निवड तुमची स्वप्नातील सुंदर घराची आता साकारेल फलटणमधील श्रीराम सिटीमध्ये. जानुबाई प्रॉपर्टीज आणि विश्वकर्मा ग्रुप निर्मित कलेक्टर एन ए दोन आणि चार गुंठ्यांचे ओपन बंगलो प्लॉट. फलटण नगरपालिका हद्दीत पाणी, ड्रेनेज व्यवस्था, स्ट्रीट लाईट, रस्ता आणि फलटण नगरीतील सर्वच मोक्याच्या ठिकाणांपासून काहीच मिनिटांच्या अंतरावर असणाऱ्या श्रीराम सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. तुमची आजची गुंतवणूक ठरेल भविष्याची नवी दिशा. संपर्क मोबाईल विनोद घाडगे नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस. स्वप्नातील सुंदर घरासाठी फलटण शहराच्या जवळच आजच बुक करा collector N A open bungalow plots, Janubai properties निर्मित मोनिता ग्रीन पार्क मध्ये. वैशिष्ट्ये: शासन मान्य एन ए प्लॉटचा भव्य प्रकल्प. फलटणपासून पाच किलोमीटर अंतरावर, अंतर्गत वीस ते तीस फुटी रस्ते, मुख्य आणि अंतर्गत रस्त्यालगत वनराई, प्रोजेक्ट तार कंपाऊंड, दोन हजार ते सात हजार स्क्वेअर फुटांचे प्लॉट्स, निसर्गरम्य, शांत, सुंदर, सर्व सोयींयुक्त परिसर. प्रतिगुंठा नऊ पॉईंट नव्याण्णव लाखापासून पुढे. साईट पत्ता सर्वे नंबर वीस सहा, मौजे ठाकूरकी, गोळेगाव गावठाण शेजारी, फलटण. बुकिंग संपर्क विनोद खाडगे, मोबाईल नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार.
ऐतिहासिक फलटण शहरामध्ये भर घालण्यासाठी सज्ज झाले आहे Shivparvati wholesale sari depot and readymade dresses, ज्यामध्ये लग्न समारंभाच्या बस्त्यासाठी नामवंत कंपन्यांच्या साड्या हव्या तेवढ्या व्हरायटीजमध्ये उपलब्ध. याशिवाय नवरी मुलीचा शालू, नवरदेवाला हवा तसा नवरदेवाचा पोशाखही असंख्य व्हरायटीमध्ये आपणास मिळेल. एवढेच नाही तर घागरा आणि इतर fancy dresses, children wear, men's wear, ladies wear आणि सर्व काही एकाच दालनाखाली मिळण्याचे एकमेव ठिकाण ते म्हणजेच Shivparvati wholesale sari depot and readymade dresses. पत्ता बारामती चौक, रविवार पेठ, फलटण. संपर्क मोबाईल अठ्ठ्याण्णव चौतीस बावीस पस्तीस एकोणपन्नास.
विश्वासाचे पंख अन
आकाशी भरारी,
डिजिटल नॉलेज सोबत आता.
सॉफ्ट स्किल्स हो जरुरी.
आंतरराष्ट्रीय दर्जाचा परिपूर्ण computer course M S C I T.
कारण आता एम पी एस सीच्या विविध पदांसाठी M S C I T बरोबर आवश्यक असणारा महाराष्ट्र शासनाचा typing course doctor B R Ambedkar I I T मध्ये उपलब्ध झाला आहे. याशिवाय नवीन युगातील आर्टिफिशियल इंटेलिजन्स मधील लर्निंगचे प्रात्यक्षिक आपण शिकणार आहात M S C I T मध्ये, तेही आमच्या रोबोटच्या माध्यमातून.
दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी उन्हाळ्यातील स्पेशल बॅचेस आजच संपर्क साधा.
Doctor B R Ambedkar I I T मध्ये. पत्ता doctor B R Ambedkar I I T, Monita garden, पहिला मजला, लक्ष्मीनगर. वेळ सकाळी सात ते सायंकाळी सात वाजेपर्यंत. तुमची निवड, आमची साथ, यश हमखास. फलटणमधील जिंती पुलाच्या नजीक शेती शाळेच्या अगदी जवळच असणारे व्हेज नॉनव्हेज प्रेमींच्या अस्सल चवीचे विश्वसनीय ठिकाण विनोद घाडगे यांचे हॉटेल जानुबाई, जिथे आपणास मिळेल चिकन थाळी, मटन थाळी, मच्छी थाळी, अंडा थाळी तसेच व्हेज थाळी. तेव्हा आजच सरत्या वर्षाला निरोप देऊन नवीन वर्षाचे स्वागत करण्यासाठी सहकुटुंब, सहपरिवार किंवा मित्रपरिवारासोबत विनोद घाडगे यांच्या हॉटेल जानुबाईला येऊन अस्सल चवीचा आनंद घ्या. पत्ता हॉटेल जानुबाई, जिंती पुलाच्या नजीक व शेती शाळेच्या अगदी जवळच, फलटण खुंटे रोड, फलटण. संपर्क मोबाईल बहात्तर अठराशे अठराशे अठ्ठ्याण्णव.